नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत विविध पदासाठी परीक्षा झालेली आहे. तर आजच्या दिवसामध्ये निकालसुद्धा घोषित झाला आहे, म्हणजे रिझल्टसुद्धा लागलेला आहे. कोणकोणत्या पदासाठीचा निकाल लागलेला आहे, त्यानंतर तुम्ही रिझल्ट कशा पद्धतीनं पाहणार, त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस काय असेल, म्हणजे एकास किती पदासाठी वेटिंग लिस्ट लागली आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. एक नवीन प्रसिद्धीपत्रक त्यांनी जारी केले, याच प्रसिद्धीपत्रकावर आपण सविस्तर चर्चा करणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, दिनांक आहे दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर विषय आहे गुणवत्ता व निवड यादी प्रसिद्ध करणे. तर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा तुमची तीस अकरा दोन हजार तेवीस ते सात बारा दोन हजार तेवीस आणि बारा बारा दोन हजार तेवीस या तारखांना तुमची परीक्षा झालेली आहे. तर टी सी एस या कंपनीच्या मार्फत तुमची परीक्षा घेतली होती आणि आत्ता जो रिझल्ट लागलेला आहे तो रिझल्ट फक्त खालील दहा पदाची निवड यादी, प्रत्यक्ष यादी, गुणवत्ता गुणानुक्रम प्राप्त गुणांची यादी सादर केलेली आहे. तर आजचा जो रिझल्ट लागलेला आहे फक्त दहा पदासाठी लागलेला आहे. तर कोण कोण कोणते दहा पदं आहेत आणि त्याची सिलेक्शन प्रोसेस काय असेल त्यावर आपण सविस्तर चर्चा करूया. तर त्यामध्ये तुम्हाला काय पाहता येईल, तर तुमची निवड यादी, प्रतीक्षा यादी आणि तुमचे गुणांकन, म्हणजे तुम्हाला एकूण किती मार्क्स मिळाले आणि तुमचा मेरिट लिस्ट नंबर किती आहे ते तुम्हाला पाहता येणार. त्यानुसार अंतरिम निवड यादी, प्रतीक्षा यादी व गुणानुक्रमे प्राप्त गुणांची यादी याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत असून त्यामध्ये नियमानुसार आवश्यक ते बदल करण्याचे सर्व अधिकार विभागास असतील. त्यानुसार कोणाचाही दाव्याचा किंवा कोणाच्याही दाव्याचा विचार केला जाणार नाही. तर आता कोणकोणत्या पदासाठीचा निकाल लागलेला आहे, तर आहार तज्ज्ञ या पदासाठीचा निकाल लागलेला आहे. या संदर्भाचे सर्व पी डी एफ आपल्या आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केले आहेत. त्यानंतर कनिष्ठ अवेक्षक असेल, त्यानंतर रेडिओग्राफी तंत्रज्ञान असेल, त्यानंतर नळ कारागीर असेल, त्यानंतर वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक असेल, दंत आरोग्यक असेल, त्यानंतर कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक असेल, त्यानंतर होमिओपॅथिक तंत्रज्ञ असेल, त्यानंतर गृहिणी वस्त्रपाल असेल आणि ग्रंथपाल असेल. या दहा पदासाठीचा निकाल जाहीर झालेला आहे. निवड यादी, त्यानंतर प्रतीक्षा यादी आणि तुमचा मेरिट लिस्ट किती असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येणार आहे. आता सिलेक्शनची प्रोसेस कशी असेल तर या ठिकाणी पहा, प्रस्तुत अंतरिम निवड यादी प्रतीक्षा यादीमध्ये एकाच दोन, जर एक जागा असेल तर त्याला दोन विद्यार्थ्यांना वेटिंगला ठेवलेला आहे, म्हणजे प्रतीक्षा यादी दोन विद्यार्थ्याची त्या ठिकाणी दिलेली आहे. दोन याप्रमाणे प्रतीक्षा यादीवर उमेदवार घेण्यात आले असून सदरील तिन्ही उमेदवार कोणत्याही कारणास्तव नियुक्तीस अपात्र ठरल्यास गुणानुक्रमे प्राप्त गुणाच्या यादीतील पुढील उमेदवाराचा विचार केला जाईल. एकास दोन म्हणजे अशा प्रकारे एकूण तीन विद्यार्थ्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाणार आहे. जर तिन्ही विद्यार्थी जर त्या ठिकाणी जर गैरहजर राहिले तर चौथ्या विद्यार्थ्याचा विचार केला जाऊ शकतो. आता सध्या विविध डिपार्टमेंटचे सुद्धा रिझल्ट लागत आहेत. तलाठी पद भरती संदर्भाचा रिझल्ट असेल किंवा क नगर परिषद असेल किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये सहकारी विभाग असेल, या विभागाचे रिझल्टसुद्धा लागलेले आहेत.
जर त्या विभागामध्ये जर तुम्ही जर चांगल्या पोस्टला जर असाल तर तुम्ही ग्रुप डीच्या अंतर्गत असेल किंवा आरोग्यसेवकच्या अंतर्गत एखादी जर पोस्ट जर तुम्हाला जर घ्यायची नसेल, डी एम आरमधले जे विद्यार्थी आहेत त्यांना जर त्या आरोग्य विभागामधल्या एखाद्या पोस्टला जर जॉईन करायचं नसेल तर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नये, जेणेकरून जो त्यांचा खालचा जो नंबर असेल तर त्या विद्यार्थ्याला त्याचा फायदा होणार आहे. म्हणजे गुणानुक्रमनुसार या ठिकाणी यादी पुढील चालणार आहे. त्यानंतर अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादीतील जाहिराती जो मुद्दा क्रमांक नऊ आहे त्यानुसार तुम्हाला पंचेचाळीस टक्के जर गुण असतील तर तुम्हाला या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये तुमचं नाव असेल किंवा तुम्ही त्या ठिकाणी मेरिटमध्ये असू शकणार आहे. जर तुम्ही पंचेचाळीस टक्के जर गुण असाल, जर प्राप्त करत नसाल तर तुम्हाला त्या ठिकाणी निवड केली जाणार नाही. अंतिम निवड यादीतील उमेदवारांचा कागदपत्र पडताळणी करून नियुक्ती देण्याचे वेळापत्रक विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. अशा प्रकारे मित्रांनो आरोग्य विभागाच्या अंतर्गत फक्त दहा पदासाठीचा या ठिकाणी आजच्या तारखेमध्ये रिझल्ट घोषित झालेला आहे. सध्या वेबसाईट थोडी एरर आहे, वेबसाईटला हँग होत आहे, त्यामुळे तुम्ही ट्राय करू शकता. रात्रीपर्यंत दहा रात्रीपर्यंत दहा पदासाठीचे सर्व निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी या ठिकाणी जाहीर केली जाईल. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अधिक माहितीसाठी आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.